जलजीवन पाणीपुरवठा योजनेसाठी आर्वीतील युवक चढले टॉवरवर. तालुक्यातील आर्वी गावासाठी 3 कोटी रुपये निधीची जलजीवन पाणीपुरवठा योजना मंजूर झालेली आहे. सुरुवातीपासूनच ही योजना वादाच्या भोवऱ्यात सापडलेली असून सध्या गुत्तेदारांकडून योजनेचे अर्धे काम देखील पूर्ण झालेले नाही, परंतु योजनेचे काम पूर्ण दाखवून निधी हडपण्याचा प्रकार चाललेला आहे. या संदर्भातच ग्रामपंचायत सदस्यांनी वेळोवेळी गुत्तेदाराला योजनेसंदर्भात माहिती विचारली असता गुत्तेदाराकडून उडवाउडवीची उत्तरे दिली गेली. अखेर त्यांनी कंटाळून प्रशासनाला एक महिन्याचा अल्टिमेटम देऊन आज टॉवरवर चढून आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. यानुसार आज ग्रामपंचायत सदस्य गोपाल भुसारे, अरुण देवकाते, गणेश भोसले, रजाक शेख, बळीराम मंडलिक, उपसरपंच अरुण कुंभारकर, रामेश्वर नागरगोजे सकाळी 9 वाजल्यापासून गावातील टॉवरवर चढले आहेत. प्रशासनाकडून मागण्या मान्य झाल्याशिवाय टॉवरवरून खाली उतरणार नसल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितलेले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.